लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विरोधात तक्रार देण्याचं सांगितल्याचा राग आल्यानं गवळाणे गावचे सरपंच अजिंक्य चुंभळे यांना हातात शस्त्र बाळगून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा संशयित आरोपांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. फरार झालेल्या संशयितांचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जातोय. अजिंक्य चुंभळे यांच्या लेखानगर येथील जागेत हेमंत गीते यांची अंडा भुर्जीची गाडी आहे. गुरुवारी दुपारी तीन वाजच्या सुमारास अंडा भुर्जी गाडीवर लेखानगर झोपडपट्टीत राहणारे संशयित अजय आठवले, सोपियान शेख उर्फ सोप्या अंडा भुर्जी खाण्यासाठी गेलेले असता तेथे हेमंत गीते यांना त्यांच्याकडे आधी पैसे द्या, नंतर अंडा भुर्जी देतो असं सांगितलं. याचाच त्यांना राग आल्यानं त्यांनी हेमंत गीते यांना हाताच्या चापटीनं मारहाण केली. सोपियान शेख यांना तू आमचे ऐकत नाही काय, तुला आज संपवतो असं म्हणून अजिंक्य चुंभळे यांना ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या हातातील कोयत्यानं चुंभळे यांच्या डोक्यात वार केला. दरम्यान या सर्व प्रकारानंतर अजिंक्य चुंभळे यांच्या तक्रारीवरून अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. फरार संशयितांचा अंबड पोलिसांकडून शोध घेतला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.